स्विफ्टमध्ये चार पिस्तूल, चौतीस काडतुसं, कोतवाली पोलिसांची मोठी कारवाई, दोन सराईत जेरबंद. Ahilyanagar शहरात दोन सराईत गुन्हेगार लाल रंगाच्या स्विफ्ट गाडीत अग्निशस्त्र घेऊन थांबले असल्याची गोपनीय माहिती मिळताच कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री Pratap दराडे यांच्या आदेशाने पोलिसांनी तातडीने धाड टाकून दोघांना अटक केली. ही कारवाई दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता Clara Bruce high school ground, Ahilyanagar येथे करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांच्या नेतृत्वाखाली पंचांसमक्ष गाडीची झडती घेतली असता गाडीतून चार अग्निशस्त्र, दोन मॅगझिन, चौतीस जिवंत काडतुसं, तीन मोबाईल फोन आणि लाल रंगाची स्विफ्ट गाडी असा एकूण आठ लाख सहासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींची नावे रोहन राजू गाडे, वय तीस, राहणार अप्पर इंदिरानगर, बिबडेवाडी, पुणे. नवनाथ अंकुश ढेणे, वय एकोणतीस, राहणार वारजे, माळवाडी, पुणे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Pratap दराडे यांच्या नेतृत्वाखाली पुढील पथकाने केली. कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी: Police sub inspector Ganesh Deshmukh, police sub inspector Krishnakumar Sedwad, police head constable Balkrishna Daund, Vishal Dalvi, Salim Shaikh, Vinod Borge, Vikram Waghmare, Suryakant Dake, police constable Abhay Kadam, Satyajit Shinde, Amol Gade, Atul Kajale, Somnath Kekan, Mahesh Pawar, Shirish Tarte, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Pratibha Nagare, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू. सदर गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बेचाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय शस्त्र अधिनियम तीन पंचवीसनुसार नोंदवला गेला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेडवाड करत आहेत.
आज साधारणतः चार वाजताच्या दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दराडे आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावरती क्लेरा ब्रूस ग्राउंड या ठिकाणी एक र लाल रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती ट्रॅक केली. त्या गाडीमध्ये दोन गुन्हेगार जे आहेत ते मिळाले. त्या दोन गुन्हेगारांच्याकडं चार वेपन्स मिळालेले आहेत. त्यांच्याकडे चौतीस राऊंड्स आणि दोन एक्स्ट्रा मॅगझिन मिळालेले आहेत. त्या गाडीमध्ये तीन बोगस नंबर प्लेट्स आहेत आणि हे गुन्हेगार जे आहेत हे उमरटी एम पीवरून हे प-, जे वेपन्स घेऊन पुण्याकडे चालले होते अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. त्यापैकी हे जे दोन जे गुन्हेगार आहेत, एक रोहन गाडे आणि Navnath Dene, त्यापैकी रोहन गाडे जो आहे तर तो पुण्यातल्या एका क-, अटेम्प्ट टू मर्डरच्या क-, केसमध्ये, फायरिंगच्या केसमध्ये जो आहे तर तो प-, त्या पाहिजे असलेला आरोपी आहे. आणि आतासुद्धा, अ, अ, म्हणजे माहिती मिळाली किंवा यांच्या प्राथमिक, अ, क-, सांगण्यावरून हे पुढे जाऊन म्हणजे एक, अ, त्यांच्याबरोबरच व-, वाद असलेल्या, अ, एका दुसऱ्या टोळीतल्या सदस्याला, म्हणजे त्याला एक चॉकलेट नावाचा एक कोणी व्यक्ती आहे तर, अ, त-, त्याला मारण्याचा क-, प्लॅन, अ, यांचा होता आणि त्यासाठी यांनी हे एक, अ, जे शस्त्र आहेत ही खरेदी केल्याचं हे प्राथमिक यांच्या सांगण्यामधून आलेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.